प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर याचं करेक्ट आन्सर आहे 19 फेब्रुवारी 1630. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या? तर याचं उत्तर आहे 8. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे शहाजी राजे भोसले. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वात पहिल्या पत्नीचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे सईबाई. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? तर याचं उत्तर आहे तोरणा किल्ला. पुढचा प्रश्न आहे, राजाराम महाराज यांच्या आईचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे सोयराबाई. पुढचा प्रश्न पाहूया. तोरणा या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणते नाव दिले? तर याचं उत्तर आहे प्रचंडगड. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या आजोबाचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे मालोजी राजे भोसले. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होते? तर याचं उत्तर आहे हंबीरराव मोहिते. पुढचा प्रश्न पाहूया. पुरंदरच्या तहावेळी पुरंदर किल्ल्याचे किल्लेदार कोण होते? तर याचं उत्तर आहे मुरारबाजी. पुढचा प्रश्न आहे, पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलास किती किल्ले दिले? तर याचं उत्तर आहे 23 किल्ले. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात किती सुभे होते? तर शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात हे 12 सुभे होते. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाणा या किल्ल्याला कोणते नाव दिले? तर याचं उत्तर आहे सिंहगड. पुढचा प्रश्न आहे, तानाजी मालुसरे यांना वीरमरण कोणत्या किल्ल्यावर आले? तर याचं उत्तर आहे कोंढाणा किल्ला. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाली? प्रतापगडाच्या पायथ्याशी. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुभ्यांच्या विभागाला काय नाव होते? तर ते होते परगाना. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या आरमाराचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ते होते छत्रपती शिवाजी महाराज. पुढचा प्रश्न आहे, शिवकाळात परगाण्याच्या अधिकाऱ्यास काय म्हणतात? तर ते हवालदार असे म्हणत होते. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोडदळांची नावे सांगा. तर त्यांचं नाव होतं बारगीर व शिलेदार. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे कार्य काय होते? तर ते होते परराज्याशी संबंध ठेवणे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर किती दिवसांनी मासाहेब जिजाऊंचा मृत्यू झाला? तर तो 12 दिवसांनी मृत्यू झाला होता.
पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात गावातील कारभार कोण पाहत असे? तर याचं उत्तर आहे कुलकर्णी व पाटील. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय होते? तर ते होते व्यंकोजी राजे. पुढचा प्रश्न आहे, कुतुबशाहीच्या राजधानीचे नाव काय होते? तर ते होते गोवळकोंडा. पुढचा प्रश्न पाहूया. व्यंकोजी राजे यांच्याकडे दक्षिणेतील कोणती जहांगिरी होती? तर ती होती तंजावरची जहांगिरी. पुढचा प्रश्न आहे, जिंजीचा किल्ला चेन्नईच्या कोणत्या दिशेस आहे? तर तो आहे दक्षिण दिशेस. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलांची नावे काय होती? तर याचं उत्तर आहे संभाजी महाराज व राजाराम महाराज. पुढचा प्रश्न पाहूया. शिवाजी महाराजांच्या पायदळातील प्रमुख मुस्लिम सेनानीचे नाव काय होते? तर त्याचं नाव होतं नूर बेग. पुढचा प्रश्न आहे, नेताजी पालकरांचे धर्मांतरानंतरचे नाव काय होते? तर त्यांचं नाव होतं मोहम्मद कुली खान. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील अमात्यांचे कार्य काय होते? तर याचं उत्तर आहे स्वराज्याचा जमा खर्च पाहणे. पुढचा प्रश्न पाहूया. व्यंकोजी राजे यांच्या पत्नीचे नाव काय होते? तर ते दीपाबाई असं होतं. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज गोवळकोंड्याला कोणाच्या भेटीसाठी गेले होते? तर याचं उत्तर आहे अबुल हसन कुतुबशहा. पुढचा प्रश्न आहे, श्री चक्रधर स्वामींनी स्थापन केलेल्या पंथास काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे महानुभाव पंथ. पुढचा प्रश्न पाहूया. मातोश्री जिजाबाईंच्या वडिलांचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे लखुजीराव जाधव. पुढचा प्रश्न आहे, कोणते संत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन होते? तर याचं उत्तर आहे संत तुकाराम व संत रामदास. पुढचा प्रश्न आहे, मालोजीराजे भोसले यांना कोणत्या लढाईत वीरमरण आले? तर याचं उत्तर आहे इंदापूरची लढाई. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मावेळी शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार कोण होते? तर याचं उत्तर आहे विजयराज. पुढचा प्रश्न आहे, निजामाने मालोजीराजे यांना कोणत्या ठिकाणची जहांगिरी दिली होती? तर याचं उत्तर आहे पुणे व सुपे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी बालपणी कोणत्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती? तर याचं उत्तर आहे रायरेश्वर मंदिर. पुढचा प्रश्न पाहूया. जावळीचे मोरे यांना आदिलशहाने कोणता किताब दिला होता? तर याचं उत्तर आहे चंद्रराव. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांची राजमुद्रा कोणत्या भाषेत होती? तर याचं उत्तर आहे संस्कृत. पुढचा प्रश्न आहे, शिवनेरी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर तो तालुका आहे जुन्नर आणि जिल्हा विचारला तर तो आहे पुणे. पुढचा प्रश्न पाहूया. तोरणा या किल्ल्यावर कोणत्या देवीचे मंदिर आहे? तर याचं उत्तर आहे तोरणजाई देवी. पुढचा प्रश्न आहे, राजगड या किल्ल्याची जुने नाव काय होते? तर याचं उत्तर आहे मोरंबादेवचा किल्ला. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? तर याचं उत्तर आहे राजगड. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला? तर याचं उत्तर आहे प्रतापगड. पुढचा प्रश्न आहे, अफजल खानाने वाई येथे किती वर्ष सुभेदार म्हणून काम केले? तर याचं उत्तर आहे 12 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, सिद्धी जोहर याने कोणत्या किल्ल्याला चौफेर वेढा दिला होता? तर याचं उत्तर आहे पन्हाळगड किल्ला. पुढचा प्रश्न पाहूया, अफजल खानाच्या मुलाचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे फाजल खान. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वकिलाचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे पंताजी गोपीनाथ. पुढचा प्रश्न पाहूया, कृष्णाजी भास्कर हा कोणाचा वकील होता? तर तो अफजल खानाचा वकील होता. पुढचा प्रश्न पाहूया, अफजल खानाच्या भेटीवेळेस शिवरायांसोबत किती अंगरक्षक होते? तर शिवरायांसोबत 10 अंगरक्षक होते. पुढचा प्रश्न आहे, शाहिस्ते खान हा नात्याने औरंगजेबाचा कोण होता? तर तो मामा होता. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या ठिकाणी शाहिस्ते खानाची 3 बोटे कापली होती? तर ती लाल महालात कापली होती. पुढचा प्रश्न पाहूया, घोडखिंडीला इतिहासात कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे पावनखिंड. पुढचा प्रश्न आहे, बाजीप्रभू देशपांडे यांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? तर याचं उत्तर आहे 13 जुलै 1660 रोजी. पुढचा प्रश्न आहे, बाजीप्रभू देशपांडे यांच्या भावाचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे फुलाजी देशपांडे. पुढचा प्रश्न पाहूया, शहाजी राजे यांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? तर याचं उत्तर आहे 23 जानेवारी 1664 रोजी. पुढचा प्रश्न आहे, पुरंदरच्या तहावेळी पुरंदर किल्ल्याचे किल्लेदार कोण होते? तर याचं उत्तर आहे मुरारबाजी. पुढचा प्रश्न आहे, औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना भेटीसाठी कुठे बोलावले होते? तर याचं उत्तर आहे आग्रा. पुढचा प्रश्न पाहूया, शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीवेळी औरंगजेबाचा कितवा वाढदिवस होता? तर त्याचा 50वा वाढदिवस होता. पुढचा प्रश्न आहे, तानाजी मालुसरे यांच्या मुलाचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे रायबा. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8व्या पत्नीचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे लक्ष्मीबाई. पुढचा प्रश्न पाहूया, छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा ही पदवी कोणी दिली होती? तर याचं उत्तर आहे प्रजेने. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? तर याचं उत्तर आहे 6 जून 1674. पुढचा प्रश्न पाहूया, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर याचं उत्तर आहे रायगडावर. पुढचा प्रश्न पाहूया, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी कोणता इंग्रज वकील उपस्थित होता? तर याचं उत्तर आहे हेनरी ऑक्सिडेन. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या पुरोहितांच्या हस्ते झाला? तर याचं उत्तर आहे गागा भट्ट. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जहाजांची संख्या किती होती? तर याचं उत्तर आहे 640. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून केव्हा निसटले? तर याचं उत्तर आहे 17 ऑगस्ट 1666. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणता होता? तर याचं उत्तर आहे तो मध्ययुगाचा काळ होता. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? तर याचं उत्तर आहे बुद्धभूषण. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी काढलेली तांब्याची नाणी कोणती होती? तर त्याचं नाव आहे शिवराई. पुढचा प्रश्न आहे, बाजीप्रभू देशपांडे यांचे जन्मस्थळ कोणत्या तालुक्यात आहे? तर याचं उत्तर आहे भोर. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कोणत्या सम्राटाच्या दरबारी सरदार होते? तर याचं उत्तर आहे आदिल शहा. पुढील प्रश्न पाहूया. कोंढाणा किल्ला सर करण्याची मोहीम कोणत्या सरदाराने हाती घेतली होती? तर याचं उत्तर आहे तानाजी मालुसरे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख कोण होता? तर याचं उत्तर आहे बहिर्जी नाईक. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सुमंत कोण होते? तर याचं उत्तर आहे रामचंद्र त्र्यंबक डबीर. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात न्यायाधीश कोण होते? तर याचं उत्तर आहे निराजी रावजी. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू केव्हा झाला? तर याचं उत्तर आहे 11 मार्च 1689. नेक्स्ट प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात किती किल्ले होते? तर याचं उत्तर आहे 370 किल्ले होते. पुढील प्रश्न आहे, जयसिंह व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये कोणता तह झाला? तर याचं उत्तर आहे पुरंदरचा तह. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे छत्रपती कोणत्या वर्षी बनले? तर याचं उत्तर आहे 1674. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? तर याचं उत्तर आहे संगमनेर. पुढील प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्ख्या भावाचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे संभाजी राजे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर राज्यकारभार कोणी सांभाळला? तर याचं उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज. पुढील प्रश्न आहे, शिवाजी महाराजांवर आजपर्यंत एकूण किती पुस्तके लिहिण्यात आली आहेत? तर याचं करेक्ट आन्सर आहे 60 पुस्तके लिहिण्यात आलेली आहेत. पुढील प्रश्न पाहूया. शिवप्रताप दिन केव्हा साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 10 नोव्हेंबर. पुढचा प्रश्न आहे, मराठा साम्राज्याचे छत्रपती शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? तर याचं करेक्ट उत्तर आहे पहिले.
पुढील प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे धर्मगुरू कोण होते? तर याचं करेक्ट आन्सर आहे समर्थ रामदास. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मुलाचे नाव काय होते? तर याचं करेक्ट आन्सर आहे शाहू महाराज. पुढील प्रश्न आहे, शिवकालीन शिवराई हे नाणे कोणत्या धातूपासून बनलेले होते? तर याचं आन्सर आहे तांबे. पुढचा प्रश्न आहे, कोंढाणा किल्ला जिंकताना तानाजी मालुसरे यांनी कोणासोबत युद्ध करावे लागले? तर याचं उत्तर आहे उदयभान. पुढील प्रश्न पाहूया. गागाभट्ट हे कोणत्या ठिकाणचे थोर पंडित होते? तर याचं उत्तर आहे काशी. पुढील प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सचिवाचे काम काय होते? तर याचं उत्तर आहे सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात मंत्री कोण होते? तर याचं करेक्ट उत्तर आहे दत्ताजी त्र्यंबक वाकनीस. पुढचा प्रश्न पाहूया. शिवाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या साली झाला? तर तो झाला 3 एप्रिल 1680. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात अमात्य कोण होते? तर याचं उत्तर आहे रामचंद्र निळकंठ मुजुमदार. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात प्रधानाचे कार्य काय होते? तर याचं उत्तर आहे राज्यकारभार चालवणे. पुढचा प्रश्न पाहूया. शिवाजी महाराजांची समाधी कोणत्या किल्ल्यावर आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे रायगड. पुढचा प्रश्न पाहूया. शिवरायांचा विवाह कोणत्या ठिकाणी झाला होता? तर तो झालता लाल महल, पुणे, हा पहिला विवाह. पुढचा प्रश्न आहे, तोरणा किल्ल्यावरील दोन माच्याची नावे सांगा. तर याचं करेक्ट आन्सर आहे झुंजार माची व बुधला माची. पुढील प्रश्न पाहूया. पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे कोल्हापूर जिल्ह्यात. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात धर्माची कामे करणारे पंडितराव कोण होते? तर याचं उत्तर आहे मोरेश्वर पंडितराव. पुढचा प्रश्न पाहूया. देवगिरी हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर, म्हणजे पूर्वीचे औरंगाबाद. पुढील प्रश्न पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह सईबाईंशी केव्हा झाला? तर याचं उत्तर आहे 17 एप्रिल 1640. पुढचा प्रश्न आहे, सईबाईंचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला होता? तर याचं उत्तर आहे 5 सप्टेंबर 1659. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सोयराबाई यांच्या भावाचे नाव काय होते? तर ते होते हंबीरराव मोहिते. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.